नमस्कार, मी संजय साबळे, आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंच पुणे जिल्हा समन्वयक यांच्या वतीने या ठिकाणी खरं तर आज बोलतोय. या ठिकाणी जे उपोषण चालू केले दत्ताभाऊ गवारे यांनी, या उपोषणाला खरं तर आमच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी पाठिंबा प्रथमतः जाहीर करतो. खरं तर त्यांचा जो काही मुद्दा आहे की आदिवासी विद्यार्थ्यांवरती जो होणारा अन्याय आहे, आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी जो काही खिलवाड केली जात आहे त्याच्या विरोधात खरं तर त्यांचं हे आंदोलन आहे. आणि मग संबंधित जे काही अधिकारी असतील त्यांची सखोल अशी चौकशी करून या ठिकाणी योग्य ती कारवाई करून जो आदिवासी बंधू भगिनींना जो न्याय द्यायचा तो दिला जावा अशी त्यांची एक प्रामुख्याने मागणी आहे. खरं तर या मुद्द्यापर्यंत ते काय येऊन थांबलेले आहेत, तर या जुन्नर तालुक्यामध्ये, आंबेगाव तालुक्यामध्ये किंवा पुणे जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय वारंवार विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ झालेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. ज्या घोडेगाव प्रकल्प कार्यालय आहे, याच प्रकल्पाअंतर्गत जेवढ्या आश्रमशाळा आहेत अनेक घटना अशा आहेत. आज नवळ्या असेल, खटकळ्या असेल, सोमतवाडी असेल किंवा इकडं मुथाळणे असेल, अनेक आश्रमशाळांमध्ये अशा घटना घडलेल्या आहेत का तिथं विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये आळ्या निघालेल्या आहेत, किडे निघालेले आहेत, निकृष्ट दर्जाचं जेवण त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना दिले गेलेले आहेत. त्यांच्या आरोग्याच्या कधी वेळ वेळ वेळेवर तपासण्या केल्या जात नाही आहेत, त्यांना वेळेवरती पुस्तकं दिली जात नाही आहेत. आणि मग हे सगळं पाहिल्यानंतर खरं तर माणसाला मनस्ताप नक्कीच होत असतो, कारण हजारो कोटीचा निधी इथं आदिवासी विद्यार्थ्यांवरती खर्च केला जातो असं शासन सांगते आपल्याला. त्याच्यानंतर एवढे गलेलठ्ठ पगार देऊन या प्रकल्प अधिकाऱ्यांसारखे अधिकारी त्या ठिकाणी नेमणूक केली जाते त्यांची. परंतु जर आमच्या विद्यार्थ्यांच्या वाट्याला जर ही अवस्था येणार असेल किंवा अशा पद्धतीनं जर त्यांना मिळणार असेल तर आम्ही या ठिकाणी हे सहन करणार नाही आहे. आणि हे एकदाच नाही साहेब, वारंवार हे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. आणि जेव्हा जेवणामध्ये समोतवाडीला आळ्या निघाल्या, सोनावळ्याला आळ्या निघाल्या, त्याचा रिपोर्ट खरं तर तिथलच्या मुख्याध्यापकांनी दिलेला आहे प्रकल्प अधिकाऱ्यांना किंवा जेवणामध्ये आळ्या निघालेल्या आहेत. परंतु ज्यावेळेस प्रकल्प अधिकारी देसाई यांनी त्या सेंट्रल किचनवरती काय बाबा त्यांच्या संदर्भामध्ये रिपोर्ट लिहायचा होता वस्तुस्थितीचा, तो न लिहिता आदिवासी लोकप्रतिनिधी माझी काय वाकडी करू शकत नाही, आदिवासी समाज माझी काय वाकडी करू शकत नाही आहे आणि मी इथं जो निर्णय घेईल, मी या प्रकल्प कार्यालयाचा बॉस आहे, अशा मानसिकतेतून त्यांनी खरं तर तो रिपोर्ट तयार केला. आणि त्याच्यामध्ये धादांत त्यांनी खोट्या पद्धतीने सांगितले की जेवणात आळ्या नव्हत्या तर त्या ठिकाणी राजम्याचा मोड होता. आता आमचा खरं तर हा जो काही संघर्ष आहे, आम्ही हा जो काही पाठिंबा आहे या आंदोलनाला तो याचसाठी आहे की तुम्ही रिपोर्ट दिला किंवा तुम्ही काय केलं, तुम्ही कोण आहात, आमचं त्याच्याशी घेणं नाही आहे. परंतु तुमच्या मनामध्ये जी मानसिकता आहे की बाबा माझं कोणीच वाकडं करू शकत नाही, आदिवासी त्याला काही समजत नाही, तो माझ्यापर्यंत येऊ शकत नाही, माझ्या विरोधात तो काही ॲक्शन घेऊ शकत नाही, ही जी काही अधिकाऱ्यांची जी काही मुजोरी वाढलेली आहे याच्या संदर्भात खरं तर आमचा हा लढा आहे. आणि आमची प्रमुख मागणी ही आहे की त्या सेंट्रल किचनवाल्यांवरती तुम्ही कारवाई करा, त्यांचं सेंट्रल किचन बंद करा, कारण त्याची सगळ्याच आश्रमशाळेतील आणि सगळ्याच पालकांची मागणी आहे की सेंट्रल किचनचं जेवण आम्हाला नको आहे, ताजं ताजं जेवण आम्हाला हॉस्टेलमध्ये बनवून मिळावं, अशी एक प्रमुख मागणी आहे आमची. परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे आता की ज्या अधिकाऱ्यांनी ही माहिती लपवली, वस्तुस्थिती लपवली आणि ज्याच्यातून पुन्हा पुन्हा आदिवासींच्या बाबतीमध्ये अशा प्रकारच्या घटना घडणार आहेत, हे ज्या अधिकाऱ्यांनी ल-, लपवलं गेलं तो अधिकारी खरं म्हणलं तर प्रामुख्याने गुन्हेगार आहे. कारण जेव्हा याचा रिपोर्ट वस्तुस्थिती दर्शक गेला असता तेव्हा सेंट्रल किचनच्या बाबतीमध्ये सरकारने जागरूक राहून भूमिका घेतली असती की हे जेवण खराब आहे, हे जेवण चुकीचं आहे, विद्यार्थ्यांच्या जीवाला याच्यामध्ये धोका होऊ शकतो. परंतु असं न करता सेंट्रल किचनला पाठीशी घालून ते खराब जेवण पुन्हा पुन्हा त्यांना विद्यार्थ्यांना किंवा आमच्या आदिवासी बांधवांना देण्याची संधी खरं तर या रि-, रिपोर्टमधून निर्माण होणार आहे. आणि म्हणून आमचा लढा तो आहे की असे खोटे रिपोर्ट देऊन या लोकांना पाठीशी घालणारे अधिकारी जे आहेत हे सुद्धा प्रथमतः गुन्हेगार आहेत आणि म्हणून अशा अधिकाऱ्यांवरती तात्काळ गवारे साहेब कारवाई झाली पाहिजे ही मागणी खरं तर आमची या, या ठिकाणी आहे. समस्त आदिवासी बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे, हे आंदोलन म्हणजे काय फक्त नुसतं टाइमपास नाही आहे किंवा फक्त प्रकल्प अधिकारी देसाईंच्या विरोधात आंदोलन नाही आहे, हे हे एका प्रवृत्तीच्या विरोधातलं आंदोलन आहे, हे एका कुन कूटनीतीच्या विरोधातलं आंदोलन आहे, एका म-, जी काही चुकीची मानसिकता आहे त्या मानसिकतेच्या विरोधातलं आंदोलन आहे. आणि म्हणून माझं एक नम्र विनंती आहे सबंध आदिवासी बांधवांना, याच्यामध्ये राजकारण आणू नका. वारंवार आपल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये हेच प्रकार घडत आहेत आणि हे घडू नये. अधिकाऱ्यांवरती त्या ठिकाणी वचक राहायला पाहिजे, अधिकाऱ्यांवरती खरं तर त्यांच्या कर्तव्याची जाणीव त्यांना झाली पाहिजे आणि म्हणून हे आंदोलन आहे. आज एका अधिकाऱ्याला आंदोलन जर आपण कारवाई केली तर पुढचा अधिकारी कसा येणार हे आपल्याला माहीत नाहीये, परंतु त्याच्या डोक्यात मात्र हे राहील की इथलचे पालक जागृत आहेत, इथलचे लोकप्रतिनिधी जागृत आहेत, इथलचा समाज जागृत आहे. ज्या आदिवासींबाबत आपण जो काही दुराग्रहपणे विचार करतोय तो आदिवासी सुद्धा जागृत आहे आणि म्हणून ह्या प्रवृत्तीच्या बाबतीत आपण लढलं पाहिजे. एवढं या ठिकाणी माझं, अ, आव्हान आहे सबंध आदिवासी बांधवांना, लोकप्रतिनिधींना, विशेषतः तरुण कार्यकर्ते जे आहे-, आहेत गावागावातले त्यांना माझं हे आव्हान आहे. सरपंच जे काय मंडळी आहे त्या सर्वांना आव्हान आहे, कारण तुम्ही गावचे प्रमुख आहात, गावातले पालक तुम्ही त्या ठिकाणी आहात, गावातले सर्वसामान्य माणसांपर्यंत तुम्ही हा मुद्दा घेऊन गेला पाहिजे आणि आपल्या आदिवासी बांधवांच्या बाबतीमध्ये भविष्यात अशा घटना घडू नये म्हणून ह्या आंदोलनामध्ये मोठ्या ताकदीने आपण सर्वांनी उतरावं, हे या ठिकाणी माझं सर्व समाज बांधवांना आव्हान आहे. आपण ते कराल, आपण जागरूकपणे या ठिकाणी उतराल. आपल्यासमोर अनेक संकट आहेत, परंतु आज ही परिस्थिती अशी आहे की जर आमच्या पोटातच जर असं खराब अन्न जात असेल तर आमचा मेंदू कसा चालणार आहे, आमचं पुढचं जे काही सुदृढ पिढी असायला पाहिजे ती कशी पिढी तयार होणार आहे, हे खरं तर सगळे प्रश्न या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. आणि म्हणून आमचा लढा काय फक्त जेवणासाठी नाही आहे, आमचा लढा काय फक्त प्रकल्प अधिकारी देसाई साहेबांच्या विरोधात नाही आहे, आमचा लढा ह्या प्रवृत्तीच्या विरोधात आहे. आमच्याकडे कोणी कमजोर नजरेने पाहू नये हे आमचं या आंदोलनातून खरं तर आम्हाला संदेश द्यायचा आहे. बाकी याच्यानंतर आमचं कोणाशीही वाद नाही आहे, परंतु या अधिकाऱ्यावरती अशा पद्धतीने जर कारवाई झाली तर भविष्यात सगळ्याच लोकांवरती या ठिकाणी वचक राहील, हे या ठिकाणी मला नमूद करायचं आहे. अं, एवढं या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छितो.
अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे एवढं ठीक आहे, परंतु या एकाच अधिकाऱ्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
असं आपलं म्हणणं आहे, ते नक्की का?
नाही, संबंधित जे काय अधिकारी आहेत या प्रकरणामध्ये ते या सर्वच अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे. कारण काय होतंय की बरेच वेळा आता आम्ही काल गेलो, मुख्याध्यापकांनी आम्हाला जायला आतमध्ये परमिशन दिली नाही, लोकप्रतिनिधी, शेवटी आम्हाला पोलीस प्रशासनाचं त्या ठिकाणी सहाय्य घ्यावं लागलं आणि मग तिथून आम्ही अगदी पार आमदारांपर्यंत हे प्रकरण न्यावं लागलं. जेव्हा आमदार साहेबांनी फोन केला तेव्हा एक मुख्याध्यापक आम्हाला रिपोर्ट दाखवतो. रिपोर्ट ही काय फार मोठी गोष्ट नाही, ती गोपनीय ठेवण्याचा काहीच मुद्दा नव्हता त्याच्यामध्ये. सरळ सरळ बाबा आमच्याकडे असं असं आम्हाला आढळले आणि हे आमच्या रिपोर्टमध्ये आम्ही पाठवलेले हे दाखवायचं होतं. परंतु या प्रकल्प अधिकाऱ्याचा जो काही इथलच्या कर्मचाऱ्यांवरती जो काही अनावश्यक असा जो काही हे आहे दडपण आहे, ते दडपण आम्हाला स्पष्ट दिसलेले. यांच्या दडपणामुळे अनेक कर्मचारी सुद्धा व्यवस्थित काम करत नाही असं आपल्याला स्पष्ट जाणवलं त्या मुद्द्यावरून. आज एक महिला कर्मचारी होती, मुख्याध्यापक होती, यांच्या किती दडपणाखाली येतं. हां, त्यामुळं अधिकाऱ्यांनी सुद्धा, प्रकल्प अधिकाऱ्यांनी सुद्धा अनावश्यक दडपण कार कर्मचाऱ्यांना न टाकता जे आहे ते रिअलमध्ये सांगितलं पाहिजे त्यांना.
म्हणजे आमदार साहेबांनी फोन केल्यानंतर तुम्हाला तो अहवाल पाहायला भेटला?
हो, बरोबर.
आणि प्रकल्प कार्यालयाच्या अधिकाऱ्यांचं किंवा तिथल्या संबंधित लोकांचं म्हणणं असं येतं आहे की आळ्या ज्या सापडल्यात ह्या सोळाच्या सोळा आश्रमशाळा सापडलेल्या नाही आहेत, ह्या फक्त इथं सापडल्यात आणि त्या रिपोर्टमध्ये तसं सापडतं. म्हणजे नक्की समजायचं काय?
साहेब, माझं काय म्हणणं आहे की सोळा सापडो नाही तरी एक सापडो, परंतु आळ्या सापडल्यात हा मुद्दा अगदी क्लिअर आहे. आणि मग हे होत असताना आळ्या सापडत्या जेवणामध्ये आता सगळ्या आश्रमशाळांना एकच सेंट्रल किचन जेवण पुर पुरवते, मग त्या बाकीच्या आश्रमशाळांना काय वेगळ्या टोपात जेवण बनवतं का, वेगळ्या साई भांड्यांमध्ये जेवण बनवतं का? एकच ठिकाणी सगळं जेवण बनवलं गेलं ना. मग सगळ्या आश्रमशाळांमध्ये का आलं नाही? तर साहजिकच तिथलचे जे काय मुख्याध्यापक आहेत ते सुद्धा याच्या दबावाखाली मध्ये असू शकतात आणि त्याच्या दबावामध्ये असल्यामुळं त्यांनी जो काय अहवाल तयार केला तो दबावापोटीच अहवाल तयार केला असा माझा स्पष्ट आरोप आहे आता. कारण जर सगळ्या आश्रमशाळाला एकच सेंट्रल किचन जेवण पुरवतंय आणि निम्म्या आश्रमशाळा किंवा बाकीच्या आश्रमशाळा काय म्हणतात की आम्हाला जेवण आळ्या नाही सापडल्या किंवा जेवण खराब नव्हतं, आणि बाकीच्या आश्रमशाळांमध्ये अगदी पुराव्यानिशी सगळे आळ्या वगैरे सापडल्या जातात. काही मुख्याध्यापकांचे पंचनामे, तिथल्या कर्मचाऱ्यांचे पंचनामे, तर शालेय व्यवस्थापन समितीचे त्या ठिकाणी उपस्थिती आहे, विद्यार्थ्यांच्या त्या ठिकाणी जबानी आहेत सगळ्या. आणि मग असं असताना पूर्वक रंगवलेलं आहे किंवा काही मुख्याध्यापकांनी जाणीवपूर्वक रंगवलेलं आहे की बाबा आमच्याकडे आळ्या सापडल्या नाही, हे दादान खोटं आहे. याच्यामध्ये नक्कीच कुठेतरी काळाबेरं दिसतंय आणि प्रशासनाचा किंवा प्रकल्प अधिकाऱ्यांचा या अधिकाऱ्यांवरती जो अनावश्यक दबाव आहे त्या दबावापोटी हे रिपोर्ट तयार केला असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.